मंडळी, 3.5 वर्षांपूर्वी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी तुकाराम महाराजांकडे सावकारी महाजनकी होती. पुढे महाराजांच्या वयाच्या अवघ्या 19व्या वर्षापर्यंत आई वडील, पहिली पत्नी यांचं दुःखद निधन, थोरल्या बंधूंनी विरक्तीतून घेतलेला संन्यास, सतत 3 ते 4 वर्षांचा दुष्काळ अशी अनेक संकट आली. पण संत तुकोबारायांनी प्रपंचात न अडकता त्या काळात सुमारे 4 लाखांची गहाणखतं इंद्रायणीमध्ये बुडवली व याच भागातील शेकडो लोकांची कर्ज माफ केली. पुढे सर्व सामान्य जनांच्या कल्याणासाठी अभंग गाथेची निर्मिती केली, जो आजही प्रत्येकाच्या जगण्याचा सार मानला जातो. म्हणजे असं म्हणतात, तुकोबारायांच्या अभंगवाणीनुसार प्रत्येकानं जीवनाची दिशा ठरवली तर तो माणूस जन्मात कधीच दुःखी राहू शकत नाही. प्राणी मात्र, वृक्षवल्ली यांच्यावर प्रेम करण्यापासून जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटांना तोंड देणं तसंच अन्याय सहन न करण्याचा विद्रोह मनात पेरण्यापर्यंत संत तुकारामांनी मोलाची शिकवण दिली. म्हणूनच त्यांना संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय म्हणून संबोधलं जातं. पण म्हणजे ज्या संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या आयुष्यात सावकारकी सोडून शेकडो लोकांची कर्ज माफ केली, त्यांचे वंशज Shirish More यांना 32 लाखांच्या कर्जासाठी टोकाचा निर्णय घ्यावा लागला. पण जाताना त्यांनी हे सगळं कर्ज नील करून टाकण्याचं आवाहन केलं होतं आणि आता त्यांच्या शेवटच्या पत्राची दखल घेतली आहे ती राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी. अनाथांचा नाथ हे त्यांच्यावरील गाण्याचे शब्द खरे ठरवत eknath Shinde यांनी त्यांच्या संवेदनशील मनाचा पुन्हा एकदा दाखला दिला. त्यांनी शिरीष महाराजांवरील कर्जाचा संपूर्ण बोजा उतरवण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या या निर्णयाचं सर्वच स्तरातून सध्या कौतुक केलं जात आहे. नेमकं काय आणि कसं घडलं त्याचीच ही सगळी स्टोरी. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, राज्याचे मुख्यमंत्री असताना eknath Shinde हे नेहमी गोरगरिबांच्या मदतीला धावून जायचे. जागेवर फैसला पाडायचा आणि तात्काळ मदत करायची हा त्यांचा स्वभाव संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. त्यांच्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात ही अपघात, दुर्दैवी हत्या, नैसर्गिक आपत्ती अशा अनेक घटनांमध्ये अडचणीत किंवा संकटात सापडलेल्यांच्या मदतीसाठी eknath Shinde हे तत्परतेनं धावून जाताना दिसायचे. अगदी 5 लाखांपासून 10 लाखांपर्यंत ऑन the spot सरकारी किंवा वैयक्तिक पातळीवर आर्थिक मदत देण्याचा निर्णय eknath Shinde घ्यायचे. त्याचीच पुनरावृत्ती होताना आता त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या काळात दिसतेय. कारण काल 9 फेब्रुवारीला त्यांच्या वाढदिवसादिवशी त्यांनी एक कौतुकास्पद काम केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्याचं झालं असं, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे 13वे वंशज प्रसिद्ध हरिभक्त पारायण shirish maharaj more यांनी काही दिवसांपूर्वी टोकाचा निर्णय घेऊन सर्वांना धक्का दिला. त्यांच्या त्या निर्णयानं फक्त वारकरी संप्रदायच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. दरम्यान निव्वळ आर्थिक अडचणीत सापडल्यामुळे shirish More यांनी आपलं आयुष्य संपवलं. त्यांनी चिठ्ठीत लिहिलं होतं की माझ्यावर कर्जाचा डोंगर आहे, मी कोणाकडून किती कर्ज घेतलं याची कल्पना बाबांना नाही आहे, तरी मी त्यांची नावं आणि रक्कम चिठ्ठीत नमूद करत आहे. एकूण 32 लाखांचं कर्ज आहे, त्यापैकी कार विकून 7 लाख भेटतील, वरचे 25 लाख फेडण्यासाठी तुम्ही माझ्या कुटुंबाला साथ द्या.
अशी विनंती महाराजांनी त्यांच्या मित्रपरिवाराला केली होती. मला वाटत होतं मी हे कर्ज फेडू शकतो, परंतु आता लढण्याची ताकद माझ्यात उरली नाही, म्हणून हे टोकाचं पाऊल उचलत आहे. इतर चिठ्ठ्यांमध्ये आई, वडील, बहीण आणि होणाऱ्या पत्नीची महाराजांनी माफी मागितली. होणाऱ्या पत्नीलाही त्यांनी अनेक स्वप्न दाखवली होती, पण ती पूर्ण न करता मी निघालो आहे. पण माझ्या सखे, तू कुठं थांबू नकोस, तुझं आयुष्य जग, असंही त्यांनी चिठ्ठीत नमूद केल्याचं सांगितलं जात आहे. त्यानुसार शिरीष महाराजांवर कोणाकोणाचं कर्ज होतं तर ऐका. चिठ्ठीतील मजकुरानुसार त्यांच्यावर एकूण 32,35,000 कर्ज होतं. त्यात मुंबईतल्या सिंगवीजींचे 17 लाख, बचत गटाचे 4 लाख, सोने गहाण ठेवले त्याचे 1,30,000, वैयक्तिक कर्ज 2,25,000, चारचाकी वाहन 7 लाखांचं कर्ज आणि किरकोळ देणी 80,000, एकूण 32,35,000 कर्ज होतं. दरम्यान ही बाब एकनाथ शिंदेंना समजताच त्यांनी मोरे कुटुंबियांना 32 लाख रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतला. महाराजांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबाला बसलेला धक्का पाहून उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मोरे कुटुंबाला हा मदतीचा हात देऊ केला. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी 32 लाख रुपयांची ही मदत आमदार विजय शिवतारे यांच्या करवी shirish maharaj more यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांना सुपूर्द करण्यास सांगितलेलं आहे. आता उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या मदतीमुळे मोरे कुटुंबाला आर्थिक विवंचनेतून बाहेर पडण्यास मदत होईल. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी अशा रीतीनं त्यांचा वाढदिवस साजरा केल्यानं सर्व स्तरातून त्यांचं कौतुक केलं जात आहे. गानसम्राज्ञी आशा भोसलेंकडूनही एकनाथ शिंदेंचं कौतुक करण्यात आलं. त्यांनी तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000 हे गाणं म्हणत eknath shinde यांना शुभेच्छा दिल्या. मी तुमच्यासाठी गातीये, तुमचा वाढदिवस आहे, तुम्ही मला फार आवडता, तुम्ही अचानक वर आलात, आम्हाला माहिती नव्हतं तुम्ही काम करता. ज्याप्रमाणे बाळासाहेबांनी शिवसेना घडवली तशी तुम्हीही, तुमचा अभिमान वाटतो. ज्यावेळी सर्वच निवळलं होतं, सर्व तुमच्यावर धावून आले होते, तुम्ही सर्वांना उत्तर दिलं, तुम्ही यशस्वी झालात आणि आणखी यशस्वी व्हाल. मी तुमच्यापेक्षा मोठी आहे, तुम्हाला आशीर्वाद देते. तुम्ही ऐकत असाल भाषणं किंवा नसाल ऐकत, असेच काम करत राहा. चांगले काम केल्यानं कोणीही कधी संपत नाही असं म्हणून त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. म्हणजे eknath shinde यांनी अशा रीतीनं कुणाला वैयक्तिक मदत करण्याची ही काही पहिलीच वेळ नाही आहे. याआधी अनेकांना त्यांनी अशी वैयक्तिक मदत पुरवलेली आहे. मागे एकदा ते त्यांच्या दरेगावाहून मुंबईला परतत असताना एका गरीब महिलेनं तिच्या अपंग मुलासह त्यांच्या गाडीचा ताफा अडवला आणि त्यांच्यावर ओढवलेल्या दुर्दैवी परिस्थितीचं कथाकथन केलं. तेव्हा सुद्धा eknath shinde यांनी त्यांच्या गाडीचा ताफा थांबवून त्या माऊलीचा हात हातात घेऊन तिची सगळी करुण कहाणी ऐकली आणि आपल्या पेकरवी त्या कुटुंबाला आर्थिक मदत पुरवली. ही घटना तेव्हा घडली होती जेव्हा राज्यात विधानसभा निवडणुकांनंतर मुख्यमंत्री फडणवीस होणार की eknath shinde याची चर्चा सुरू होती. संत तुकाराम महाराजांच्या अभंगवाणीचा प्रत्यय देणाऱ्या eknath शिंदेंच्या दिलदारपणाची गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.